नमस्कार मित्रांनो, लालची व्यक्ती तर आईवडिलांना पण विसरतो. राग ही अशी आग आहे जो दुसऱ्यांचं नुकसान करो न करो पण स्वतःचं नुकसान नक्की करतो. माणूस व्यावहारिक व्यावहारिक नाही तर व्यावसायिक बनला पाहिजे. तेच गोड राहतं ज्याचा ज्याच्यापासून फायदा आहे. चुकीचा विचार करण्यापेक्षा आपण हे चांगलं आहे की स्वतःची चूक बघा आणि सुधारणा करा. जे लोक विचार बदलू शकत नाही ते लोक काहीच बदलू शकत नाही. प्रेम करा, भांडण पण करा, पण एक गोष्ट करू नका, कोणावरही खोटं प्रेम करू नका. एखाद्याचा स्वाभिमान सारखा सारखा दुखावत असेल तर नातं कितीही सुंदर असलं तरी ते तुटतच जातं. एखादी स्त्री किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला मनापासून आवडू लागले तर तिचे तिचा चेहरा वारंवार तुमच्यासमोर येतो, तिची तिचा व्यवहार तुम्हाला आवडू लागतो आणि तिची आठवण तुम्हाला येत राहते. तेव्हा समजून जा की ती स्त्री किंवा ती व्यक्ती तुम्हाला खूप आवडू लागली आहे. मित्रांनो, स्त्री जर एखाद्या पुरुषाला मनापासून पसंत करत असेल तर ती दुसऱ्या पुरुषांपासून लांब राहणंच पसंत करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद करते.